नमस्कार मैत्रिणींनो, इथे टेरेसच्या बागेमध्ये मी एक भोपळ्याचं झाड लावलं होतं, तर त्याला खूप सारे भोपळे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, एक भोपळा खूप मोठा झालेला आहे आणि बाकीचे छोटे छोटे आहेत. आठच दिवस झाले हा भोपळा एवढा मोठा झालेला आहे. म्हटलं आता खीर बनवूया आपण भोपळ्याची. आणि छोटे छोटे तर खूप आलेले आहेत. चला तर आता काढून घेतलेला आहे. आता याची साल काढून किसून घेतीये, कारण आपल्याला खीर बनवायची आहे. खूप छान लागते भोपळ्याची खीर. चला तर किसून झालेला आहे आपला भोपळा. असं जाडसरच किसला आहे. दूध घेतलेलं आहे आहे एक वाटी साखर आहे, काजू, बदाम, वेलची आणि मनुके. चला तर आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. एक चमचा तूप टाकून घे. त्यामध्ये आपण इलायची टाकायची आहे दोन तीन, मी फोडून घेतलेले आहे. आणि किस छानसा परतून घ्यायचा आहे तुपामध्ये मस्त. चला तर आता दूध टाकून देऊया. आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. साखर पण टाकून देतीये. छानसा आपण आता हलवून घेऊया. चला तर आता आपण ड्रायफ्रूट्स टाकून देऊया. इकडे मी परतून घेतलेले आहे पॅनमध्ये. छान उकळी आलेली आहे खिरीला. सर्व बाजूने आपण छानसं हलवून घेऊया. छान झाले आहे आपली खीर. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि खीर मी सर्व केलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप मस्त स्वादिष्ट झालेली आहे खीर आपली, भोपळ्याची खीर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा.